श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता आपण जरा नवीन जागा घेतलेली आहे खास व्हिडिओसाठी. मागे जसा मला हवा तसा सुंदर असा स्वामींचा फोटो येणार आहे. इथं आपली महाराजांची मूर्ती असणार आहे. त्यांचा फक्त हे बघा तुम्ही, मुकुट बघा, इतका सुंदर दिसतोय. आणि आज आपण आहे ना गप्पा मारायला आलेलो आहोत. गप्पांचा अर्थ असा की प्रश्न आपले आणि उत्तर स्वामींचे असा आपला आजचा भाग आहे. एक स्वा महाराजांच्या पुढे एक दहा बारा भक्त बसलेले असतात आणि प्रत्येकाच्या मनामध्ये खूप वेगळे वेगळे प्रश्न चालू असतात. महाराज ते लगेच ओळखतात आणि म्हणतात, बाळांनो काय झालं आहे ते स्पष्ट सांगा, मला तर कळत आहे, पण तुम्ही तुमच्या तोंडाने प्रश्न सांगितल्याशिवाय मला कळणार नाही. फॅनमुळे थोडा आवाज कमी येतोय का मला सांगा, म्हणजे नेक्स्ट टाइम काहीतरी वेगळी सोय करायला. तर मग सगळ्या भक्तांना आनंद होतो की महाराज तर मनातलं ओळखत आहेत, चला आपण आता महाराजांना प्रश्न विचारूया. त्यातले काही भक्त महाराजांना मानणारे होते, काही भक्त महाराजांना न मानणारे होते, वेगळ्या देवाला मानणाऱ्यातले होते. असे निरनिराळे भक्त तिथं बसले होते. पण महाराजांना सगळे लेकरू सारखेच होते बरं का. आता पहिला सगळ्यात एक जण आला, भक्त आला, घाबरत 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 महाराजांपुढे आला आणि महाराजांना सरळ स्पष्ट आवाजात म्हटला, तुम्ही कोण आहात आणि तुमच्यावर माझा जरा देखील विश्वास नाही. माझा विश्वास फक्त माझ्या महादेवावर आहे. त्यावर स्वामी म्हणाले की बाळा, तुझा महादेवांवर विश्वास आहे ना, तू त्यांची पूजा कर, तिथे मी देखील आहे. त्यानंतर त्या भक्ताला खूप हायसं वाटलं की आपण करत आहोत ते चुकीचं नाही, शंभर जण स्वामी भक्ती करत आहेत म्हणून मी पण केलीच पाहिजे, असं जे माझ्या मनात आजपर्यंत चाललं होतं त्याच्यावर साक्षात महाराजांनी उत्तर दिलं की बाळा, तुला ज्याच्यात आनंद वाटतो, तू ज्यांना मानतोस त्याची तू भक्ती कर. त्यामुळे तो भक्त हात जोडून महाराजांना मुजरा करून जाऊन मागे बसला. त्यानंतर महाराजांनी समोरच एक अत्यंत कपाळाला आठ्या घालून रुद्र अवतारात बसलेल्या व्यक्तीला बोलवलं. म्हणाले, बोल भक्ता, तुझा प्रश्न काय आहे? तेव्हा तो भक्त म्हणाला महाराज, मी तुम्हाला नाही मानत, मला मानावंसं वाटतं पण नाही मानत मी तुम्हाला, मला माता लक्ष्मी खूप जास्त आवडते. तेव्हा महाराज म्हणाले, बाळा, माता लक्ष्मीची सेवा कर, तुला त्याच्यात आनंद मिळत आहे ना, मग तू त्यांचीच भक्ती कर, तिथे मी सुद्धा आहे. तोही भक्त येताना रागात आला होता, मात्र बसताना पुन्हा खूप शांत चित्तानं बसला. त्यानंतर असं करत करत सगळे भक्त येऊ लागले. एका भक्ताने महाराजांना विचारले, महाराज, माझ्याकडे घरात देवांना जागाच नाहीये, माझ्या माझी एवढी परिस्थितीच नाहीये की मी देवघर घेईन किंवा वेगवेगळ्या देवी देवतांची मूर्ती टाक असं काही देवघरात बसवू शकेन, तर माझी भक्ती सगळ्या देवांपर्यंत किंवा तुमच्यापर्यंत पोचेल का? तर स्वामींना ह्याच्यावर खूप हसू आले आणि स्वामी म्हटले, बाळा, मी चराचरात आहे, ब्रह्मांड नायक आहे, तू कोणाचीही भक्ती कर, ती माझ्यापर्यंतच पोचेल. त्यानंतर आश्चर्य म्हणजे एक आपला मुस्लिम बांधव सुद्धा तिथे आलेला होता. तो म्हटला, महाराज, आमच्या अवतीभोवती सगळे लोक तुमची भक्ती करतात, मात्र मी सतत आणि सतत अल्लाचं नाव घेत असतो. तेव्हा महाराज म्हणाले, अरे तुझी भक्ती आहे ना, तू त्यांच्यावरच भक्ती कर, मी तिथे सुद्धा आहे. सगळ्या भक्तांना आश्चर्य वाटू लागले की महाराज तर सगळीकडेच आहेत, मग आपण आता नक्की काय करायचे? एक भक्त आला आणि तो मात्र म्हणाला, मी कट्टर स्वामी भक्त आहे, मी कोणाचीच पूजा करणार नाही. त्यावर महाराज म्हणाले, बाळा, तुला जिथं आनंद मिळतो ना ते तू कर, मात्र एक लक्षात ठेव, माता लक्ष्मी पण मीच आहे, त्याचप्रमाणे भगवान शिवशंकर पण मीच आहे, अन्नपूर्णा पण मीच आहे, कुलदेवी पण मीच आहे, त्यामुळे तू शंभर देवी देवतांची पूजा केलीस तरी माझ्यापर्यंत पोचते आणि फक्त माझी पूजा केलीस तरी माझ्यापर्यंत पोचते. त्याला काही कळालेच नाही. नाही नाही महाराज, बाकीच्या मूर्ती, कुठलेही यंत्र, श्रीयंत्र, रुद्रयंत्र किंवा बाकी पिंड हे मी काहीच ठेवणार नाही, फक्त तुम्हाला ठेवणार. त्यावर महाराज म्हणाले, अरे बाळा, हा तुझा विचार झाला, आता बाकीचे भक्त बघितलेस ना, त्यांना वेगवेगळ्या गोष्टी करण्यात आनंद मिळतो. एकूण काय तर त्यांना वेगवेगळ्या देवांची भक्ती करण्यात आनंद मिळतो. आणि भक्ती मार्गात कुठला आलाय रे दुजोरा की बाबा ह्याची करू नकोस, त्याची करू नकोस. मी तर काहीच सांगितलेलं नाहीये की कोणत्या देवाचं कर, हे सगळं तुमच्या मनाची कल्पना आहे. माता लक्ष्मीची सेवा केली तरी ती माझ्यापर्यंत पोचेल आणि कोणत्याही देवदेवतांची पूजा केलीस तरी ती माझ्यापर्यंत पोचेल. तेव्हा काही भक्त म्हणाले, महाराज, शिवपिंडी, रुद्रयंत्र, श्रीयंत्र किंवा बाकीच्या सेवा केल्या तर आम्हाला काही पाप तर लागणार नाही ना? महाराजांना जोरात हसू आले. महाराज म्हटले, अरे माझ्या कोणत्याच भक्ताला काय, माझे जे भक्त नाही आहेत ना त्यांना सुद्धा कधी पाप लागणार नाही, कारण अध्यात्म ही अशी शक्ती आहे की तुम्ही सेवा कोणत्या देवाची करत आहात यापेक्षा तुम्ही सेवा करत आहात ह्याला मी जास्त महत्त्व देतो. मी मूर्तीत नाही, मी टाकात नाही, मी देवघरात नाही, मी कशातच नाही, तर मी चराचरामध्ये आहे. त्यामुळे तू घाबरू नकोस, निश्चिंत हो, मी तुझ्या पाठीशी आहे. सगळ्यांना खूप आनंद होतो. त्यानंतर महाराज म्हणतात, आता तुमच्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाली आहेत, आता थोडंफार मी काय म्हणतो ते ऐका. त्यानंतर सगळेजण एकदम शांत चित्ताने महाराजांपुढे बसतात आणि महाराजांना काय बोलायचे आहे याचा सगळ्यांनाच प्रश्न पडतो. तेव्हा महाराज म्हणतात की स्त्रियांची निंदा करणे हे मला बिलकुल आवडत नाही. कोणत्याही स्त्रीवर निंदा करणे, टीका करणे हे मला आवडत नाही. कोणतेही वाईट काम केलेले मला आवडत नाही. जसं की व्यसन असेल, गांजा असेल, दारू असेल, गुटखा असेल, हे मला बिलकुलही आवडत नाही. आई वडिलांना न मानणारी लोक ही सुद्धा मला बिलकुलही आवडत नाहीत. लोकांचा अपमान करणाऱ्या व्यक्ती मला आवडत नाहीत. अशा बऱ्याच गोष्टी महाराजांनी भक्तांना समजून सांगितल्या. महाराजांच्या गोष्टींचा प्रत्येकाला उलगडा होत गेला. आता तुम्ही म्हणाल, हा काय नवीनच व्हिडिओ ताई तुमचा, आम्हाला तर काहीच कळत नाहीये. तर तर मला आज तुम्हाला बोलायचं आहे या लक्ष्मी कुंचन या सेवेबद्दल. आपल्या या लक्ष्मी कुंचन या सेवेला या महाराष्ट्रामध्ये कुणी आणलं यापेक्षाही महत्त्वाचं आहे. हा, ज्यांनी ही कुंचनची सेवा इथे आणली त्यांना तर शंभर वेळा आपण मानतोच की बाबा कोणामुळे तरी ही सेवा आली. महाराजांची सेवा सुद्धा कोणामुळे तरी तुमच्यापर्यंत पोहोचली. काही काहींना स्वामी महाराजांची पूजा अर्चना कशी करायची हे देखील माहिती नव्हतं. आजपर्यंत दोन हजार नऊशे व्हिडिओज माझे आहेत स्वामी भक्तीवर, त्यातून किमान किमान मी म्हणते शंभर भक्त तरी आवर्जून घडले आणि तसं कमेंट बॉक्समध्ये पण आहे. मग आता लक्ष्मी कुंचन सेवा करण्यावर अनेक जणांचा विरोध येत आहे असं मला दिसत आहे आणि माझ्यापर्यंत तो व्हिडिओ आपल्या एका भक्तानेच पोहोचवलेला आहे. तर अजिबात रागात न बोलता एक प्रेमाने उत्तर मी ज्यांनी व्हिडिओ केला त्यांना आणि इतर त्यांच्या खाली कमेंट करणाऱ्यांना एक छानसं उत्तर द्यावंसं वाटतं मला इथं. लक्ष्मी कुंचन म्हणजे काय, तर एक पितळेचं माप आहे जे पूर्वीच्या आपल्या ज्या आजी आजोबा म्हणजे आजीचा जो काळ होता पणजीचा, तेव्हा ह्याच्यामध्ये धान्य ठेवले जायचे. हे जे माप आहे ना, ह्याला ज्या दोन रेषा आहेत ह्याच्यामध्ये धान्य ठेवले जायचे आणि हे कायम भरलेले ठेवलेले असायचे. आता ह्याच्यावर काय आहे बघा, शंख आहे, चक्र आहे, नाम आहे, म्हणजे थोडक्यात काय माता लक्ष्मीची शुभचिन्ह आहेत. त्यानंतर खाली एक प्लेट आहे आणि यामध्ये आपल्याला काय करायचंय तर आपल्याला यामध्ये मंत्रांचा जप करायचा आहे, सुगंधी वातावरण करायचंय, दिवे लावायचे, कवड्या, गोमती चक्र, कमळमणी, हे पोळा, हे सगळे माता लक्ष्मीच्या आवडीच्या वस्तू त्यामध्ये भरायच्या आहेत. सुंदर असं महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि लक्ष्मी स्तोत्र म्हणायचं आहे, व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, श्रीसुक्त म्हणायचं आहे. तर मला सांगा, एखाद्याकडून ही जर सेवा घडत असेल तर महाराजांना राग येईल असं तुम्हाला वाटतं का? हे मला नक्की सांगा. कोणताही राग नाही किंवा कोणताही द्वेष नाही, पण आम्ही जे जे कोणी युट्यूबर आहोत, एक पाच सहा जणी आम्ही आहोत ज्या ह्या कुंचन विषयामध्ये चर्चेमध्ये आलेलो आहोत, तर मला एकच प्रश्न आहे ज्यांना या गोष्टीचा राग येतो की देवापुढे बसून अध्यात्म करा किंवा देवाचे मंत्र म्हणा, देवापुढे बसा, हे म्हणण्यामध्ये काहीच गैर नाही. उरला प्रश्न, हे कोणी बावीसशेला विकतं, कोणी पंधराशे, कोणी चार हजार, कोणी पाच हजार. तर मला एक सांगावंसं वाटतं की असं आम्ही कुठं लिहितो का की हे तुम्हाला घेतलेच पाहिजे आणि घेतले नाही तर ह्याचे दुष्परिणाम होतील? मुळीच नाही. तर हे प्रत्येक जण आपापल्या परिस्थितीप्रमाणे आपापल्या इच्छेप्रमाणे घेत असतं. आणि आंध्र प्रदेशमध्ये जर तुम्ही जाल तर तुम्ही नक्की बघत असाल किंवा तुम्ही तिथले व्हिडिओ सर्च जर करत असाल तर माता लक्ष्मीच्या सेवा त्यांच्या इथे दुकान असो घर असो, हळदीचे लेपन केलेले उंबरे तुम्हाला बघायला बसतील, बघायला मिळतील. त्याच पद्धतीने <clears throat> एक असं पसरट पितळी भांड असतं, त्यामध्ये गुलाबजल, पाणी आणि त्यावर गुलाबाची भल भरपूर फुले असं ते प्रवेशद्वारात ठेवतात. काही वेळेस अष्टलक्ष्मी कलश ते ठेवतात. या प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी शास्त्र दडलेलं आहे आणि काहीच नसेल ना, त्यातून रुपया जरी आउटपुट नसेल मी म्हणते तरी सुद्धा अध्यात्म शिकवणे किंवा कोणतीही नवीन, आता ही महाराजांची मूर्ती आहे, हे महाराज आहेत म्हणून यांना विकत घेतलेले चालते. गणपतीच्या दिवसांमध्ये गणपतीला दिव विकत घेतलेले चालते, गौरीला विकत घेतलेले चालते, हरताळिकेला विकत घेतलेले चालते, नागोबाला विकत घेतलेले चालते, बेंदुराचा आपले जे बैल असतात ते विकत घेतलेले चालतात, टाक विकत घेतलेले चालतात. अहो ज्योतिषशास्त्राला भरमसाठ फिया दिलेला चालतात, हिरण्यदानाला फोन नंबर देऊन पैसे मागितलेले चालतात, सगळं काही चालतं. वास्तू विजिट करून चार हजार, पाच हजार, दहा हजार हे सुद्धा केलेलं चालतं. आम्ही या गोष्टीला कधी नावं ठेवली नाही, कारण यामागं सुद्धा शास्त्र आहे. मग जर तुम्ही खरे स्वामी भक्त आहात तर तुम्ही वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र हे सुद्धा महाराजांना बिलकुलही आवडत नाही. मी खरं सांगते की हे महाराजांना बिलकुलही आवडत नाही. महाराजांची पत्रिका एका गुरुजींनी काढून आणल्यावर त्यांनी ती माळ्यावर भिरकावलेली होती. एवढे महाराज असे होते. महाराजांनी तर कपडे घाला सुद्धा शिकवलेलं नाहीये. महाराज स्वतः एका लंगोटावर असत. म्हणजे महाराजांनीच सांगितलेलं आपण करतोय का? तुम्ही स्वतः कपडे घालताय, वेगवेगळे कपडे घालता, मुलांना कपडे घालता, परत तुम्ही घरामधलं सगळं सामान भरता, घरामध्ये सगळं करता, मग हे कुठं महाराजांनी लिहिलंय? जर महाराजांनी सांगितलं नाहीये की हे लक्ष्मी कुंचनची सेवा करू नका, म्हणजे महाराज म्हणतात असं काहींचं म्हणणं आहे की असं महाराजांनी कुठं लिहिलं नाहीये की ही सेवा करू नका, तर असं कुठं लिहिलं आहे की ही सेवा करायला बंदी आहे? असं कुठंच नाहीये ना. पटलं तर बघा, जर ज्योतिषशास्त्र चालतं, जर पत्रिका बघितलेल्या चालतात, जर फेस रिडिंग चालतं, जर हिरण्यदान ऑनलाईन घेतलेलं चालतं, तर मग लक्ष्मी कुंचनच घेतलेलं का चालत नाही? किंवा श्रीयंत्र, रुद्रयंत्र यामध्ये वाईट काय आहे? असं नाही की तुम्हाला ते दर महिन्याला बदलायचं आहे. आज मोठे मोठे वास्तुतज्ञ असतील किंवा कोण असतील, प्रत्येक जण सांगतात, गुरुजी वगैरे लोक सुद्धा सांगतात की श्रीयंत्र ठेवा, रुद्रयंत्र ठेवा, शिवलिंग ठेवा. पण आमचं एकच म्हणणं आहे की आमची कोणतीच जबरदस्ती नाही. जशी वैभवलक्ष्मी मातेची प्रचिती अनेक स्त्रियांना येते, तशी लक्ष्मी कुंचनची सुद्धा प्रचिती अनेक स्त्रियांना येते. आणि ज्यांना प्रचिती येते ते घेतात, करतात, त्याच्यात वाईट काहीही नाहीये. आम्ही तुम्हाला कुठले व्यसन करा, कुठे पबमध्ये जा, अशा गोष्टी तर आम्ही शिकवत नाहीये. रुद्रयंत्रावर अभिषेक करा, मला सांगा ह्याच्यात वाईट काय आहे? पारद शिवलिंगावर किंवा पितळी शिवलिंगावर अभिषेक करा, स्त्रीयंत्रावर कुंकुमार्चन करा. खूप सुरेख सेवा आहेत या, आणि या सेवा केल्यामुळे तुम्ही स्वतः रिझल्ट बघा. आणि जे क म्हणजे म्हणतो ना आपण की कुत्सित वृत्तीचे काही लोक आहेत ना, जे खाली जाऊन दुसऱ्याच्या खाजगी आयुष्याबद्दल बोलतात, त्यांना एक सांगू इच्छिते की नवऱ्याच्या जीवावर किंवा नवऱ्याच्या दमावर कोणीही करून दाखवेल, माझ्यासारखं एकटीनं हे सगळं विश्व उभारून दाखवा, मग मी तुम्हाला मानेन. हे पण मला तुम्हाला सांगायचंय. आणि त्या व्हिडिओच्या खाली लाईक करणाऱ्या व्यक्तीला पण मला सांगायचंय की जर तू महाराजांचा भक्त आहेस तर तू अशा वेळेस लाईक न करता त्यांना उत्तर दिलं असतंस की बाबा हा त्यांचा खाजगी प्रश्न आहे, मी तुम्हाला हे कमेंट करायला नाही सांगितलेले. त्यामुळे उघडा डोळे बघा नीट सांगणाऱ्यांना एक नम्र विनंती आहे की तुम्ही आधी स्वतःचे डोळे उघडा.
की तुम्ही पण ज्योतिष सांगत आहात, तुम्ही पण पत्रिका बघत आहात, तुम्ही वास्तू व्हिजिट करत आहात, तुम्ही अनेक गोष्टी करत आहात, तुम्ही नोकरी करत आहात, तुम्ही ती पण करू नका. महाराजांनी काय सांगितलंय? फक्त नामस्मरण करा असं सांगितलंय महाराजांनी. पण तुम्ही विसरत आहात की महाराजांनी सांगितलं आहे आधी प्रपंच मग परमार्थ. प्रपंचासाठी लागणाऱ्या ॲमेझॉनवर किंवा मिशो असेल, <clears throat> मंत मिंत्रा असेल, डीमार्ट असेल, किराणा मालाचं दुकान असेल, देवधर्माच्या वस्तू मिळतात, तिथून जर आपण ही उदबत्ती घेऊन आलो तर ते चांगलं आहे बरं का. मात्र आम्ही जर आम्ही जर इथं दाखवलं ऑनलाईन की ही उदबत्ती घ्या किंवा या तुपाच्या वाती घ्या, ही महाराजांची मूर्ती आमच्याकडून घ्या, छानशी मूर्ती आहे, खूप सुबक आहे, आम्ही तुम्हाला सिद्ध करून देतो, असं आम्ही सांगितलं की आम्ही गुन्हेगार होतो किंवा आम्ही बिझनेस वुमन होतो किंवा आम्ही धंदा मांडतो, ह्या भाषेत सुद्धा आम्हाला बोललं जातं. तर स्त्रियांनो भरभरून कमेंट करा की माझं म्हणणं तुम्हाला पटत आहे का. उरला प्रश्न परिस्थितीचा की ज्यांची परिस्थिती नाही, खरंच मैत्रिणींनो ज्यांची परिस्थिती नाही त्यांनी वैभव लक्ष्मी व्रत करा, सेवा करा, व्यंकटेश स्तोत्र वाचा, श्रीसूक्त वाचा. हे आम्ही एक नाही हजारो व्हिडिओमध्ये आम्ही सगळेजण तुम्हाला सांगत असतो. नुसतंच हे घ्या ते घ्या असं आम्ही तुम्हाला सांगत नाही. ब्रेसलेटवर येऊया, थोडंसं ब्रेसलेटवर येऊया. जे जे रेकी हिलर आहेत, ज्यांना ज्यांना हिलिंगमधली माहिती आहे त्यांना त्यांना हे प्रश्न विचारा. ज्यांना ज्यातली माहिती आहे त्यांना ते प्रश्न विचारा की क्रिस्टल किंवा गुरुजी लोक उपरत्न घालायला सांगतात त्याच्या मागे काय शास्त्र आहे किंवा का घालावे, काय घातल्याने नक्की काय फायदा होतो, का उगाचच उठायचं आणि सुटायचं असं नाही. तर हे महाराजांना मध्ये घेऊन कुणीच व्हिडिओ बनवत नाहीये किंवा आम्ही असा डिस्क्लेमर कुठंच लावला नाहीये की महाराजांनी सांगितलेलं आहे लक्ष्मी कुंचन करा, महाराजांनी सांगितलं आहे रुद्रयंत्राची सेवा करा, असं आम्ही कुठंही सांगत नाही. आम्ही फक्त काय करा हे सांगतो. तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता, तुम्हाला करायचं नसेल तर तुम्ही नाही करू शकत. तर व्हिडिओ फार मोठा झाला असेल त्याबद्दल मनापासून सॉरी, पण काही वेळेस बोलावं लागतं. एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, पण महाराजांनी सुद्धा कोणाबद्दल अशी निंदा नालस्ती करायला नक्कीच शिकवलेली नाहीये असं मला वाटतं. आज मी तुमच्याबरोबर व्हिडिओ घेऊन येते, माझ्यामुळं एक स्वामी सेवेकरी घडला किंवा एक लक्ष्मीची पूजा करणारी व्यक्ती माझ्यामुळे जर घडली तर त्याच्यात वाईट काही नाहीये. हे लक्ष्मी कुंचन घेऊन तुम्ही जर देवी पुढं अर्धा तास सेवा करत बसलात अशी तर लक्ष्मीची मूर्ती असते, आपण सेवा करतो, पण ज्या दिवशी शुक्रवार येतो आपल्या अंगात एक उत्साह येतो की आपल्याला आज ही सेवा करायची, आपण पॉझिटिव्ह राहतो, आपण वेगवेगळ्या मंत्र उच्चार करतो, सेवा करतो आणि अर्थातच ते माता लक्ष्मीपर्यंत पोहोचतात आणि आपलं आयुष्याचं कल्याण होतं. साधी सोपी गोष्ट आहे. चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भरभरून कमेंट करा की तुम्हाला हा विषय पटला का. श्री स्वामी समर्थ.